सर्वप्रथम सर्व महिलांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अंधार त्याने दूर केला, अंधार त्याने दूर केला. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्र पूजतो आहे राजमाता जिजाऊंना, म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्र पूजतो आहे राजमाता जिजाऊंना. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत अशोक पाटील, इयत्ता नववीचा विद्यार्थी, तुमच्या समोर विषय मांडत आहे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ म्हणजे काय? तर स्वराज्य म्हटले तर राज्याच्या तिन्ही कोनात उभे राहतात. एक म्हणजे स्वराज्याचे संकल्पक म्हणजे शहाजी राजे, दोन म्हणजे स्वराज्याचे संस्थापक म्हणजे शिवाजी महाराज आणि तीन म्हणजे स्वराज्याचे रक्षक म्हणजे संभाजी महाराज. आता या तिन्ही कोणामध्ये असा प्रश्न पडतो की नेमके राजमाता जिजाऊ यांचे स्थान कोठे? तर या तिन्ही कोणामध्ये एक समान रेषा आहे, ती समान रेषा म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्याला काय दिले, कोणते संस्कार त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिले? मला तर असे वाटते की सर्वात मोठे संस्कार त्यांनी स्वराज्याला दिले. ते म्हणतात ना ते म्हणतात ना कित्येक राजे आले, कित्येक राजे गेले, काहींनी साम्राज्यही उभे केली, काहींची साम्राज्य ही तुमच्या आणि आमच्या व शिवरायांच्या साम्राज्यापेक्षा ही मोठी होती. परंतु आज ही साडेतीनशे वर्षापूर्वी असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव आपल्या तोंडून उद्गारताच आपली मान ही आदराने खाली झुकते, आपली मान ही आदराने खाली झुकते. याचे एकमेव कारण म्हणजे राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्याला दिलेले नैतिक अधिष्ठान. राजमाता जिजाऊ यांनी आणखी काय दिले स्वराज्याला? तर त्यांनी स्वराज्याला नीतिमत्ता दिली, स्वराज्याला सुसंस्कार दिले, स्वराज्याला नैतिक अधिष्ठान दिले. या दिलेल्या सुसंस्कारातून आज परस्त्रीला आपली माता मानण्याची भावना ही स्वराज्या मनामध्ये निर्माण झालेली पाहायला मिळते, ही स्वराज्याच्या मनामध्ये निर्माण झालेली पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपण त्याच्या अगोदर राजमाता जिजाऊ यांचे नाव उद्गारले पाहिजे, हे महत्वाचे आहे. कारण जर जिजाऊ असतील तर शिवबा घडतील, जर जिजाऊ उभ्या राहतील तर शिवबा उभे राहतील, जर जिजाऊ जर जिजाऊ जन्माला येतील तर शिवबा जन्माला येतील. मला तुम्हाला अफजल खानाच्या भेटीचा एक प्रसंग सांगावा असं वाटतो. भला मोठा अफजल खान आपले भले मोठे सामर्थ्य घेऊन स्वराज्यावर शिवरा स्वराज्यावर वर शिवरायांवरती चालून आला. त्यावेळी रायबा म्हणाले, राजे आपण अज्ञात अशा ठिकाणी जावे. त्यावेळी जिजाऊ उद्गारल्या, जरी शिवबा आमचा पुत्र असला तरी तो अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. हा जरी आम्ही आमचा पुत्र गमावला तरी चालेल, परंतु मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा होत्या जिजाऊ. तसेच मला तुम्हाला जाणता राजा या पुस्तकावरून घडलेले शरद पवार यांचे उदाहरण सांगावेसे वाटते. आदरणीय शरद पवार यांची पावसातील सभा ही तुम्हाला माहीतच असेल. त्यावेळी अनेक लोके त्यांना सोडून गेली. त्यावेळी शरद पवार साहेब म्हणतात की मला त्यावेळी कुठे तर खचल्यासारखे वाटले, म्हणून मी माझ्या गाडीतील जाणता राजा हे पुस्तक वाचले. मी त्याच्यामधील काय वाचले असेल तर मी त्याच्यामधील तह वाचला. तेव्हा मला ते मी वाचलाच नाही तर मला त्यातून प्रेरणा मिळाली. तेव्हा ते सांगतात, आज चार आहे तर उद्या चार हजार करू, पुन्हा पुन्हा नव्याने स्वराज्य उभा करू. असे होते ते, असे होते छत्रपती शिवाजी महाराज, असे होते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणतो, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवबा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवबा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते पाहायला मिळाले स्वराज्य, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते पाहायला मिळाले स्वराज्य, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर दिले नसते विजयाचे सोहळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिले विजयाचे सोहळे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.